नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे बाबा यावरती निबंध पाहणार आहोत. माझे बाबा हे माझ्यासाठी नायक आहेत आणि माझ्यासाठी खास आहेत. माझे बाबा हे एक मेकॅनिकल इंजिनियर आहेत. माझे बाबा कायम माझी काळजी करतात. मी काय खाते, वेळेवर जेवते का नाही ते पाहतात. कायम माझे बाबा मला पौष्टिक फळे खाण्यासाठी आग्रह करतात. माझे बाबा आमच्या कुटुंबासाठी फार मेहनत करतात. त्यांचा प्रयत्न एकच असतो की आपले कुटुंब आनंदी आणि सुखी असावे. माझे बाबा आम्हा सर्वांचे फार लाड करतात आणि सर्वांवर फार प्रेम करतात. माझे बाबा मला अभ्यासासाठी फार मदत करतात. माझ्यासाठी रोज थकलेले असले तरी थोडा वेळ मला देतातच. माझे बाबा माझ्यावरती खूप प्रेम करतात आणि वेळोवेळी प्रोत्साहन देतात. कधीही मी दुःखी असलेली बाबांना आवडत नाही. माझा बाबा एकनिष्ठा आणि अथक परिश्रम यांची मला वेळोवेळी शिकवण दिली. हेच ते दोन मूलमंत्र जे शिक्षणातून मिळत नाही ते बाबांनी शिकवले. माझे बाबा ही देवाने मला दिलेली मौल्यवान भेट आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.